नमस्कार. राहुल कोळी यांच्या प्रचारार्थ मोठा जनसमुदाय एकवटला. प्रभाग 10 ब मध्ये नागरिकांच्या प्रचाराला उत्स्फूर्त प्रतिसाद. कोण सांगे येवाव नाही, येवाय शिवाय राहाव नाही च्या घोषणेने प्रभाग दणाणून गेला. शहादा नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी छाननी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर सर्वच प्रभागांमध्ये प्रचाराचा जोर वाढला आहे. प्रभाग क्रमांक 10 ब मध्ये मात्र प्रचाराची विशेष चर्चा रंगत असून येथील जनता विकास आघाडीच्या वतीने उमेदवारी करणारे धडाडीचे युवा उमेदवार कोळी राहुल भरत यांच्या झंझावाती प्रचाराला प्रभागातील जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. राहुल कोळी यांच्या प्रचार मोहिमेत प्रभागातील तरुण, महिला तसेच ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने सहभागी होत आहेत. सकाळपासून उशिरापर्यंत सुरू असलेल्या घरदार संपर्क, रॅली आणि जनसंवाद कार्यक्रमामुळे संपूर्ण प्रभागात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. विकासाच्या मुद्द्यावर आधारित प्रचार, तरुणांच्या नेतृत्वाचा आत्मविश्वास आणि लोकाभिमुख दृष्टिकोन यामुळे उमेदवाराला चांगले प्रतिसाद मिळत असल्याचे स्थानिक नागरिक सांगत आहेत. प्रभागातील रस्ते, पाणी पुरवठा, स्वच्छता तसेच मूलभूत सुविधांच्या उन्नतीसाठी आपण कार्य करणार असल्याचे आश्वासन राहुल कोळी यांनी सभांमध्ये व्यक्त केले. त्यांच्या ऊर्जास्वल आणि थेट संवादामुळे मोठ्या प्रमाणात मतदार आकर्षित होत असल्याचे चित्र दिसत आहे. आगामी निवडणुकीत प्रभाग क्रमांक 10 ब मधील हा प्रचार निर्णायक ठरेल, अशी चर्चा स्थानिक वर्तुळात सुरू आहे.
जनता विकास आघाडीचा.
राहुल भैया आगे बढ़ो! पवार ताई आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं। कोण म्हणे येवाव नाही? कोण म्हणे येवाव नाही? कोल्हापुरी चिवडा! कोल्हापुरी चिवडा! कोल्हापुरी चिवडा!